एक, अकरा, अकरा, एकवीस, एकवीस, एकतीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, एकसष्ट, एकाहत्तर, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव, दोन, दोन, बारा, बारा, बावीस, बावीस, पस्तीस, पस्तीस, बेचाळीस, बेचाळीस, बावन्न, बावन्न, बासष्ट, बासष्ट, बहात्तर, बहात्तर, ब्याऐंशी, ब्याऐंशी, ब्याण्णव, ब्याण्णव, तीन, तीन, तेरा, तेरा, तेवीस, तेवीस, तेहतीस, तेहतीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, त्रेपन्न, त्रेसष्ट, त्रेसष्ट, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी, त्र्याण्णव, त्र्याण्णव, चार, चार, चौदा, चौदा, चोवीस, चोवीस, चौतीस, चौतीस, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस, चोपन्न, चोपन्न, चौसष्ट, चौसष्ट, चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर, चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी, चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव, पाच, पाच, पंधरा, पंधरा, पंचवीस, पंचवीस, पस्तीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पंचावन्न, पासष्ट, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी.
पंच्याण्णव. पंच्याण्णव.
आज आपण पाच, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी आणि पंच्याण्णव अशा प्रकारे आडव्या संख्यांचं वाचन घेतलेलं आहे. यात पुन्हा लक्षात ठेवायचं हेच की जेव्हा आपल्याला कोणत्याही संख्येचा उच्चार करताना जो उच्चार आपल्याला आधी ऐकायला येतो तो एकक स्थानची संख्या असते आणि जो उच्चार आपल्याला नंतर ऐकायला येतो ती दशक स्थानची संख्या असते. जसं बघा या ठिकाणी पंचवीस, पंचवीस, शेवटी काय ऐकायला येतंय? वीस म्हणजे किती? म्हणून या ठिकाणी दोन दशक लिहिलेले. पंच, पस्त, पंचे, पंचा, पासष्ट, पंचा, पंचा, पंचा असं जेव्हा ऐकायला येत असेल तेव्हा एकक स्थानी पाच असतो. पंचवीस, शेवटी वीस ऐकायला येतोय म्हणून दोन दशक. पस्तीस, शेवटी काय ऐकायला येतंय? तीस म्हणजे तीन दशक. पंचेचाळीस, शेवटी काय ऐकायला येतंय? म्हणजे किती? म्हणून या ठिकाणी चार दशक लिहिलेले. पंचावन्न, काय ऐकायला येते शेवटी? वन्न. आपण बघितलंय की पन्नास, वन्न, पन्न असं ऐकायला येत असेल तर दशक स्थानी किती अंक असतो? पाच. पासष्ट, काय ऐकायला येते शेवटी? षष्ट म्हणजे किती? साठ. षष्ट म्हणजे सहा दशक. पंच्याहत्तर, काय ऐकायला आलं शेवटी? काय ऐकायला आलं? पंच्याहत्तर. काय ऐकायला आलं शेवटी? हत्तर, सत्तर असं ऐकायला येत असेल तर दशक स्थानी कोणता अंक असतो? सात अंक असतो. दशक स्थानी कोणता अंक असतो? पंच्याऐंशी. शेवटी काय ऐकायला येते? ऐंशी. ऐंशी ऐकायला येते म्हणजे दशक स्थानी कोणता अंक आहे? आठ. पंच्याण्णव, शेवटी काय ऐकायला येतंय? नऊ. नव्वद नऊ असं ऐकायला येत असेल तर दशक स्थानी नऊ हा अंक असतो. ठीक आहे. याप्रमाणे आपण संख्यांचा उच्चार करताना <clears throat> दशक स्थानी आपल्याला जे अंक ऐकायला येत आहेत त्यानुसार आपण दशक स्थानचा अंक लिहित असतो. आज आपण पंचवीस, पस्तीस अशा प्रकारे आडव्या संख्यांचं वाचन केलेलं आहे. तर संख्यांचा उच्चार करताना जेव्हा पंच, पस्त, पंचे, पंचा, पा, पंचा ऐकायला येत असेल तर एकक स्थानी पाच हा अंक लिहायचा. येतंय लक्षात? अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवलं तर आडव्या संख्यांचं वाचन करताना किंवा लेखन करताना अतिशय सोप्या पद्धतीने आणि सहज तुम्हाला दिलेल्या संख्यांचं वाचन लेखन करता येईल.